नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. पालकमंत्री, जिल्हाधिकारी, सिईओ, आयुक्तांनी हाती झाडू घेत केली पंढरी स्वच्छ. पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या उपस्थितीत छत्रपती शिवाजी महाराज चौकात या स्वच्छता मोहिमेचा शुभारंभ झाला. यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, माजी आमदार प्रशांत परिचारक, जिल्हा अध्यक्ष शशिकांत चव्हाण यांच्यासह राजकीय, प्रशासकीय तसेच सामाजिक क्षेत्रातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. पंढरपुरात तब्बल बेचाळीस ठिकाणी एकाच वेळी स्वच्छता करण्यात आली. पालकमंत्र्यांनी स्वतः ठिकठिकाणी जाऊन सहभागी झालेल्या नागरिकांचा उत्साह वाढवला. छत्रपती शिवाजी महाराज चौकातच मोहिमेचा समारोप झाला. हजारो टन कचरा यावेळी उचलण्यात आला. यामुळे माऊलींच्या स्वागतासाठी स्वच्छ पंढरी सज्ज झाली.